माती मागते पेनकिलर. बेभाव जाणारे तांबाटे खुडून टाकले उखाड्यात, तरी मनात साठलेल्या अपेक्षांचा लाल चिखल जात नाही मनातून. बेभाव जाणारे तंबाटे खुडून टाकले उखाड्यात, तरी मनात साठलेल्या अपेक्षांचा लाल चिखल जातच नाही मनातून. जेव्हा मांडतो हिशोब देणाऱ्या हातांचे, तेव्हा हाती उरतं फक्त किळं. जेव्हा मांडतो हिशोब देणाऱ्या हातांचे, तेव्हा हाती उरतं फक्त केळं, तेही व्यापाऱ्यानं सोलपटून दिलेलं. मिरची काकडीच्या सऱ्यांमधून जाताना आपसूक येतं पाणी डोळ्यात. मिरची काकडीच्या सऱ्यांमधून जाताना आपसूक येतं पाणी डोळ्यात. खांद्यावर ठेवल्या पिस्टन पंपाचं ओझं आताशा कमी वाटू लागतंय देणेदारी समोर. पिकअपवाल्याचा नंबर ब्लॉक केलाय, पिकअपवाल्याचा नंबर ब्लॉक केलाय. टोळीचा मुकादम आत्ताच दम देऊन गेलाय. उचल देणारा येऊन हिसकावून गेला खिसा, पण मनातला हा लाल चिखल साला जात नाही कसा. इतकं सगळं होऊन देखील वावराला पाळ्या देऊन बघितल्या, इतकं सगळं होऊन देखील वावराला पाळ्या देऊन बघितल्या, पण बाईसारखी नियमित पाळी या वांज मातीला आली नाही. आणि कांद्याची सुपीक इच्छा गाभण काही राहिली नाही, गाभण काही राहिली नाही. माती मागते पेनकिलर ह्या कवितेतून सागर जाधव जोपुळकर हा अक्षरशः वर्तमानात काळातल्या व्यवस्थेवरती आसूड ओढतोय, दणादण आसूड ओढतोय. या प्रसंगी मला बालाजी मदन इंगळे यांच्या ओळी आठवतात. इथून तिथून साले आम्ही गांडू आहोत कुणबी, कोण कधी मारून जातं कळत नाही अजून बी, कोण कधी मारून जातं कळत नाही अजून बी. सागर जाधवची ही कविता अतिशय परखड भाषेत वास्तवावर बोट ठेवते. ही कविता वाचली पाहिजे.